नमस्कार. सध्या देशात लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आतापर्यंत चार टप्प्यात लोकसभा निवडणूक पार पडली, तर येत्या वीस मेला राज्यात निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे. आतापर्यंत पार पडलेल्या मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांची निवडून येण्याची जास्त प्रमाणात चर्चा आहे. राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती या दोन आघाड्यामध्ये चुरशीची लढाई आतापर्यंत पाहायला मिळाली. तेरा मे रोजी पार पडलेल्या या मतदानात सर्वच ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा बोलबाला जास्त होता. यामध्ये अनेक दिग्गज उमेदवार रिंगणात होते. तर मराठवाड्यातील भाजपचा बालेकिल्ला असणारा जालना लोकसभा मतदारसंघ सुद्धा याच दिवशी मतदान पार पडलं. पण हा मतदारसंघ यावेळी भाजपच्या तावडीतून निसटणार असल्याचं सध्या बोललं जातंय, कारण सगळीकडे फक्त लोकांनी काँग्रेसलाच पसंती दिली अशी चर्चा या मतदारसंघात जोर धरू लागली आहे. त्यामुळे यावेळी रावसाहेब पाटील दानवे यांना धक्का बसणार असल्याचं बोललं जातंय. या मतदारसंघात यावेळी तिरंगी लढत पाहायला मिळाली. भाजप, काँग्रेस आणि अपक्ष उमेदवार मंगेश साबळे या तिघात ही लढत रंगली होती. तर यामध्ये कल्याण काळे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातंय, कारण गेल्या पंचवीस वर्षापासून हा मतदारसंघ रावसाहेब दानवे यांच्या ताब्यात आहे. त्यामुळे एकाच उमेदवाराला एवढ्या वेळी संधी दिल्यामुळे सर्वसामान्य मतदारांमध्ये असंतोष पसरला आणि shivsena राष्ट्रवादी फुटीची सहानुभूतीची लाट ही काँग्रेसला फायद्याची ठरली. त्यामुळे या मतदारसंघात कल्याण काळे यांना सर्वच ठिकाणी लोकांनी पसंती दिली. त्यामुळे यावेळी हा मतदारसंघ भाजपच्या तावडीतून निसटणार असल्याचं बोललं जातंय. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.